सीईटी आणि नीट परीक्षेत गैरप्रकार समोर आल्यानंतर आता बुलढाण्यात टायपिंग परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली शहरातील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात काल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टायपिंग परीक्षा घेण्यात आली. यामध्ये अनुराधा अभियांत्रिकी कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर एक बावीस विद्यार्थी परीक्षेला बसल्याचे त्यांच्या मॅक I डीवरून दाखवण्यात आले, मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी चौदा विद्यार्थीच परीक्षा देत असल्याचे समोर आले. त्यामुळे आठ विद्यार्थी हे बाहेरून एका लॅपटॉपवरून परीक्षा दिल्याचे उघड झालं आहे. हा संपूर्ण प्रकार I T शिक्षक गजानन लांगे यांनी केल्याचे मान्य केले आहे. परीक्षा केंद्र आणि बाहेरून परीक्षा देणारे आठ विद्यार्थी ज्या इन्स्टिट्यूटचे आहेत हे दोन्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे आहे. त्यावरून शिक्षण विभागामार्फत चिखली पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून यापूर्वी देखील विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन असे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
काल दिनांक तेरा रोजी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होती. चारशे तीन नंबरची बॅच चालू असताना मी व्हिजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मी व्हिजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त चौदा विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले. त्यामुळे ते बाकीचे जे आठ विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्यांचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या, पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही. त्यानंतर त्यांनी मला त्या याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक I D मला पुरवलेत. त्या आधारावर मी तिथला जो I T teacher आहे त्या I T टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक I D कुठे आहेत आणि हे संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत. ॲक्च्युअल ते मॅक I D फक्त त्या ज्या सेंटरचे I T teacher असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की हे मॅक I D मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते. या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे. हा सगळा प्रकार उघड झाल्यावर माननीय परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या परी I T teacher आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हां, ते I T टीचरनीच याबद्दल भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे ते विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते. चिखली तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे, चिखलीचं प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे.
I T teacher जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
गजानन मोतीराम लागे हे I T teacher म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते. हे अनुराधा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलीला आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं.